महाराष्ट्र राज्य आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक अंतर्गत श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित S V S S Latur college of physiotherapy Latur येथील विद्यार्थ्यांना लातूर जिल्हा परिषदेचे सीईओ अनमोल सागर आणि दिशा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अभिजित देशमुख यांच्या हस्ते पदवी प्रदान करून सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन आणि कन्व्हिकेशन मार्च व दीप प्रज्वलित करून करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष भीमाशंकर बावगे, मंचावर मंचावर सचिव वेताळेश्वर बावगे, कोषाध्यक्ष शिवलिंग जेवडे, संचालक नंदकिशोर बावगे, संचालिका माधुरी बावगे, प्राचार्य डॉक्टर श्यामलीला जेवडे, प्राचार्य डॉक्टर वीरेंद्र मेश्राम यांची प्रमुख उपस्थिती होती. लातूर जिल्हा परिषदेचे सीईओ यांचा सत्कार सचिव वेताळेश्वर बावगे यांनी केला. प्रास्ताविक आणि महाविद्यालयाचे वार्षिक अहवाल प्राचार्य डॉक्टर वीरेंद्र मेश्राम यांनी सादर केला. अनमोल सागर यांनी फिजिओथेरपीमध्ये करिअरच्या बऱ्याच संधी उपलब्ध आहेत, त्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रामाणिक कष्ट करणे महत्त्वाचे आहे असे प्रतिपादन केले. तसेच डॉक्टर व्यवसायामध्ये चांगल्या प्रतीची पेशंटची गुणवत्ता वाढविणे हे तुमच्या कर्तव्याला मदत होईल असे प्रतिपादन दिशा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अभिजित देशमुख यांनी केले. विद्यार्थ्यांना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पदवी वितरण करून शपथ देण्यात आली. तसेच याप्रसंगी doctor Pallavi Tayde, doctor Akhilesh Biwalkar, doctor Pratiksha Gawade यांना दोन हजार तेवीस चोवीसचा अकॅडमिक अचिव्हमेंट अवॉर्ड देण्यात आला. त्याचबरोबर best outgoing intern award Ursya Sayyad या विद्यार्थिनीला देण्यात आला. याप्रसंगी doctor Pallavi Tayde, doctor Sharda Dhade, doctor Shraddha Nagmode, doctor Pawan Kumar, doctor Arnika Rajpuriya, doctor Akhilesh Biwalkar, doctor Pratibha Shetkar, doctor Gayatri Batkulwar व संस्थेतील सर्व युनिटचे प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निषाद सय्यद आणि साक्षी काळे यांनी केले, तर आभार कोषाध्यक्ष शिवलिंग जेवडे यांनी मानले. हिन्दनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.